नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार आहे त्या संदर्भात काय महत्त्वाची मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला 3000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार आहे. eKYC पूर्ण झालेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट 3000 रुपये येणार आहेत. बघा काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आता पहिला पॉईंट बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींना दिवाळी गोड होणार आहे. eKYC पूर्ण झालेल्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये येणार आहेत. eKYC सरकारकडून 2 महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे, हे पण तुम्हाला माहिती आहे. तसेच पुढे बघा, राज्यातील लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना सरकारने मोठा दणका दिला आहे. पात्र असूनसुद्धा लाडक्या बहिणींना गेल्या 3 हप्त्यांपासून वंचित राहावं लागत आहे. योजनेत अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली आहे, मात्र यात हजारो पात्र महिला ज्या आहेत त्या अजूनही लाभ मिळालेला नाही. आता eKYCच्या नावाखाली यवतमाळ जिल्ह्यात महिलांचे पुन्हा फरफट होत आहे असल्याचे चित्र समोर येत आहे. पुढे बघा, मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र ठरलेल्या 52,110 लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 3,500 लाभार्थी लाडकी बहीण योजनेच्या 65 वर्षावरील आणि एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक असल्याने उघडकीस आले आहे. यातून आता 48,500हून अधिक ज्या महिला आहेत त्या पात्र ठरल्या आहेत असे सांगण्यात येत आहेत. गेल्या 3 हप्त्यांपासून वंचित राहावं लागत आहे. eKYCच्या नावाखाली लाडक्या बहिणींना त्रास सहन करावा लागत आहे. बघा, मोठी बातमी काय आहे, मोठी गुड न्यूज काय आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण ladki bahin योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा, 3-3 हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना येणार आहेत. बघा, ज्यांना ऑगस्टचा हप्ता आलेला नाही आणि सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही, तर अशा लाडक्या बहिणींना 3000 रुपये येणार आहेत. ज्यांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे आणि सप्टेंबरचा मिळालेला आहे त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार, हे तुम्ही लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो. मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे जी रक्कम आहे 3-3 हजार रुपये तुम्हाला हे येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण सरकारने जे लाडक्या बहिणींसाठी सर्वांसाठी जे नियम आहेत ते सेम बनवले आहेत, परंतु काहींनी दुरुपयोग केलेला आहे. त्यामुळे आता eKYC सर्व लाडक्या बहिणींना करणं बंधनकारक झालेलं आहे. eKYC जर तुमचं केलेलं असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्यापासून जो लाभ आहे तो कंटिन्यू चालू राहील. जर तुम्हाला eKYC केलेले नसेल तर तुम्हाला कदाचित नोव्हेंबरपासून तुमचा हप्ता येणे बंद होऊ शकते. त्यामुळे eKYC करून घ्या लाडक्या बहिणींनो. आणि भरपूर अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी अजूनपर्यंत KYC eKYC केले नाही, त्यामुळे त्यांना 3-3 हजार रुपये काय त्यांना अजून 1500 रुपयेसुद्धा आलेले नाही. तर त्यामध्ये त्यांनी बघा, अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 4500 रुपये आलेले आहेत. बघा, 4500 रुपये म्हणजे टोटल त्यांना खात्यामध्ये हे 4500 रुपये मिळालेले आहेत. आणि म्हणजे त्यांना कसे मिळाले आहेत मी तुम्हाला सांगतो बघा. तर तुम्हाला ऑगस्ट, सप्टेंबर, ठीक आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 हप्ते त्यांना मिळालेले आहेत. आता त्यांना फक्त 1500 रुपये जो हप्ता आहे तो मिळणार आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांना मिळणार आहे. ज्या ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत त्यांना 3-3 हजार रुपये आणि ज्या ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत त्यांना 1500-1500 रुपये. तर तुमच्या लक्षात आलेच असेल तर तुम्ही ज्यांनी ज्यांनी आधार कार्ड सीडिंग केलेले नसेल तर त्यांनी पटापट आधार कार्ड सीडिंग करून घ्या, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण वॉच करत चला. अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये ही रक्कम जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचे आहेत. 1500-1500 रुपये कोणाकोणाला आले आणि कोणाकोणाला नाही आले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मला विचारू शकता. तर बघा, बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 1500-1500 रुपये अजूनपर्यंत आले नाही. तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे 2 ते 3 दिवस वाटप जे आहे ते सुरूच राहणार आहे, लक्षात ठेवा. 2 ते 3 वाटप हे सुरू असणार आहे असं आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केलेलं आहे, महिला व बालविकास मंत्री यांनी. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही KYC केले नसेल तर पटापट KYC करून घ्या, eKYC करून घ्या. 100% तुम्हाला जे पैसे आहेत, ज्यांना ज्यांना 3000 रुपये येतील त्यांना 3000 आणि ज्यांना 1500 येणार आहेत त्यांना 1500. तर अशा प्रकारे 2 टप्प्यांमध्ये तुम्हाला हे पैसे येणार आहेत. तर बघा, लाडकी बहिणी 3 टप्प्यामध्ये पैसे येतात सकाळी बघा. तर मी तुम्हाला सांगतो, सकाळचा टप्पा असतो बघा 8 ते 10, ठीक आहे.
8 ते 10, एक दुसरा टप्पा असतो 10 ते 12 आणि तिसरा असतो मित्रांनो बघा 3 ते 4. अशा वेगवेगळ्या टप्प्यात हे पैसे येत असतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. 100% तुम्हाला पैसे येतील म्हणजे येतील. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला काय वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.